हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय आठवा. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. चौथा श्लोक आपण वाचत आहोत आणि या श्लोकावरची गीताभूषण टीका आहे जी श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिली आहे, ती आता वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत की मी नित्य परिवर्तनशील स्थूल शरीरालाच अधिभूत असे म्हणतो, कारण अधिभूत शब्दाचा अर्थ आहे जे जीवात्म्याला अधिकृत्य करते, म्हणजे जे भौतिक शरीर जीवात्म्याला अधिकृत्य करते. तर वैष्णवाचार्य या वाक्याचा अर्थ समजवताना म्हणत आहेत की जीवात्मा आहे तो भौतिक जगतात भौतिक शरीर प्राप्त करतो. तर हे जे भौतिक शरीर प्राप्त करतो, स्थूल शरीर आहे पंचमहाभूतांनी बनलेलं, ते कसं आहे? नित्य परिवर्तनशील आहे. तर असा हा जो जीव आहे स्वतः जरी आध्यात्मिक असला तरी प्राप्त झालेलं भौतिक शरीर म्हणजेच मी आहे असं तो मानायला लागतो आणि स्वतःची ओळख तो शरीराशी करायला लागतो. देहात्मबुद्धी याला म्हणतात. तर इथे जे श्रील बलदेव विद्याभूषण लिहित आहेत की भौतिक शरीर, स्थूल शरीर जे आहे ते जीवात्म्याला अधिकृत करते, म्हणजेच काय आहे, जे स्थूल शरीर आहे ते जणू काही जीवात्म्याला स्वतःच्या अधिकाराखाली घेते आहे. आणि म्हणून काय होतं, हा जो जीव आहे तो या शरीराच्या, भौतिक शरीराच्या सेवेत मग्न होतो, शारीरिक विविध कार्यामध्ये खूप सारा वेळ घालवतो. या शरीराला धुण्यासाठी, खायला देण्यासाठी वगैरे कार्यामध्ये तो गढून जातो. तो वैष्णवाचार्य म्हणतात की जरा विचार करा की मनुष्य स्वतःच्या शरीराची जितकी सेवा करतो तितकं तो भगवान श्रीकृष्णांच्या विग्रहांची सेवा करतो का? नाही करत. तर म्हणून असं म्हटलं जातं की हे जे स्थूल शरीर आहे ते जीवाला पकडून ठेवतं आणि आपल्या सेवेत लावतं. म्हणून इथे श्रील बलदेव विद्याभूषण म्हणतायत की भौतिक स्थूल शरीर आहे ते जीवात्म्याला अधिकृत करतं.
स्वतःची कार्य करायला लावतो. पुढे श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की भगवान श्रीकृष्ण म्हणतात की भगवंतांच्या विराट रूपाला अधिदैव म्हणतात, कारण अधिदैव याचा अर्थ आहे की जो सर्व देवतांना अधिकृत्य करतो, प्रेरित करतो आणि त्याच्या रूपात सर्व देवतांचा समावेश असतो. तर हा मुद्दा समजवताना वैष्णवाचार्य म्हणतात की सर्व देवता आहेत त्या भगवंतांच्या अधीन राहून कार्य करतात. ब्रह्मांडाचं सरकार, ज्याला इंग्रजीत म्हटलं जातं युनिव्हर्सल गव्हर्नमेंट, तर या सरकारामधील ह्या ज्या देवता आहेत ते विविध खाती सांभाळतात. जल खातं, ऊर्जा खातं, शिक्षण खातं, अर्थ खातं वगैरे असं. आणि या सगळ्या देवता आहेत त्या या विराट रूपातच स्थित असतात. या विराट रूपाच्या बाहेर त्या देवता जाऊ शकत नाहीत. श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात आपल्या गीताभूषण टीकेमध्ये की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात की अधियज्ञ अर्थात जो यज्ञाला अधिकृत्य करतो. जीवाने धारण केलेलं जे स्थूल शरीर आहे त्यामध्ये मी एकटाच अधियज्ञ आहे, कारण मीच उपासना करण्याची प्रेरणा देणारा आणि त्या उपासनेचे फळ देणारा आहे. म्हणजे काय, भगवान श्रीकृष्ण म्हणता आहेत की मी एकटाच अधियज्ञ आहे, म्हणजे जीवांनी धारण केलेले जे शरीर आहे त्यामध्ये मी भगवान श्रीकृष्णच परमात्मा रूपात राहतो, जीवात्म्याबरोबर राहतो. जिथपर्यंत भगवंत परमात्मा रूपात कुणाला यज्ञ करण्यासाठी प्रेरित करत नाही तिथपर्यंत तो जीवात्मा यज्ञ करू शकत नाही. जसं म्हटलं आहे ना की भगवंतच काय करतात, या जीवात्म्याला प्रेरित करतात, यज्ञ करण्यासाठी, उपासना करण्यासाठी प्रेरणा देतात. जिथपर्यंत भगवंतांनी प्रेरणा दिली नाही परमात्मा रूपात तिथपर्यंत हा जीव यज्ञ करू शकत नाही. तर जे आपण आधीच्या अध्यायात सात पॉइंट एकवीस आणि बावीस श्लोक वाचले ते बघूया, म्हणजे आपल्याला समजेल की भगवंत आपल्याला कशा रीतीने मदत करता आहे. तर सात पॉइंट एकवीस मध्ये भगवंत अर्जुनाला म्हणता आहेत, मी परमात्मा रूपाने प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे. जेव्हा मनुष्य विशिष्ट देवतेची उपासना करण्याची इच्छा करतो तेव्हा तेव्हा त्या विशिष्ट देवतेवर मी त्या मी त्याची श्रद्धा दृढपणे स्थिर करतो, जेणेकरून तो मनुष्य आहे तो त्या देवतेची उपासना करण्यात स्वतःला समर्पित करू शकेल. तर यावरून आपण जाणलं की श्रद्धा कोण देणारे आहेत? भगवंत देणारे आहेत. आणि अशी श्रद्धा प्राप्त करून हा व्यक्ती आहे तो देवतेची उपासना करतो. पुढे सात पॉईंट बावीस मध्ये भगवंत म्हणतात, अशा श्रद्धेने युक्त होऊन तो मनुष्य विशिष्ट देवतेची कृपा संपादन करण्याचा प्रयत्न करतो आणि आपले इच्छित भोग प्राप्त करतो, परंतु वस्तुतः ते लाभ केवळ मीच प्रदान करतो. तर एक तर आपण जाणलं सात पॉईंट एकवीस मध्ये देवतांप्रती श्रद्धा देणारे भगवंत आहेत आणि फळ देणारे सुद्धा भगवंतच आहेत सात पॉईंट बावीस नुसार. तर तेच भगवंत आहेत, तेच यज्ञाचे सुद्धा भोगता आहेत. जसं आपण पाच पॉईंट एकोणतीस मध्ये जाणलं की अं, भगवंत म्हणतात भोक्तारम यज्ञ तपसा. दुसऱ्या ओळीबद्दल श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, तो शब्द जो आहे त्यात आलेला अधि यज्ञ अहम एव, एव बद्दल ते म्हणतात की याचा अर्थ निश्चितच असा आहे. तर अधियज्ञ हे परमात्मा आहे, जे स्वतः भगवान श्रीकृष्ण आहेत, तर दुसरा कुणीही अधियज्ञ नाही असं या श्लोकात भगवंत अर्जुनाला समजवत आहेत. तर अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना आठ पॉईंट एक आणि आठ पॉईंट दोन मध्ये प्रश्न विचारले होते. <clears throat> तर एकूण ते प्रश्न होते सात. पहिल्या श्लोकात विचारलं ब्रह्म म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय, सकाम कर्म म्हणजे काय, भौतिक सृष्टी म्हणजे काय, देवता कोण आहेत, म्हणजे अधिदैवम इथपर्यंत विचारलं. आणि दुसऱ्या श्लोकामध्ये अधियज्ञ म्हणजे काय विचारलं, अधियज्ञ शरीरामध्ये कुठे राहतो विचारलं. आणि सातवा प्रश्न होता भक्तीमध्ये युक्त झालेले मृत्यूसमयी तुम्हाला कसे जाणू शकतात. तर अ तिसरा जो श्लोक भगवंतांनी सांगितला त्यात तीन प्रश्नांची पहिल्या उत्तरं दिली गेली. आता आठ पॉईंट चार मध्ये भगवंत पुढच्या तीन प्रश्नांची उत्तरं देत आहेत. तर सहाव्या प्रश्नात विचारलं होतं ना की अधियज्ञ या भौतिक देहामध्ये कशा रीतीने निवास करतो, तर ह्याचं उत्तर देताना भगवंत म्हणतात की मी जीवाने धारण केलेल्या स्थूल शरीरात नियामक रूपात राहून त्या जीवात्म्याला यज्ञ आणि इतर कर्म करण्याची प्रेरणा देतो. तर असं श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलं आहे. तर त्यावर वैष्णवाचार्य समजवतात की भगवंत आहेत ते भगवान श्रीकृष्ण हे परमात्मा रूपात प्रत्येक जीवाच्या शरीरात राहतात. जीवात्मा जे काही अन्न खातो तर भगवंत त्या अन्नाचं पचन करतात.
डोळ्यांनी बघण्याची शक्ती ही भगवंतांद्वारे दिली जाते. आपण कानाने काही ऐकू शकतो, आपण काही बोलू शकतो, ही सगळी शक्ती आपल्याला भगवंतांद्वारेच मिळते. जसं आपण रात्री गादी वगैरे करतो आणि झोपण्यासाठी त्याच्यावर गादीवर लवंडतो, झोपतो, मात्र म्हणजे पडून राहतो. त्यावेळी इच्छा काय आहे, आता मला झोपायचं आहे. पण आपल्याला झोप कशी लागते आपल्याला माहिती आहे का? नाही माहीत. तर हे सगळं जे आहे ते भगवंतांद्वारे होत असतं. बघा, कधी कधी आपण परीक्षेसाठी खूप तयारी करतो, खूप अभ्यास करतो, पण ऐनवेळी परीक्षेच्या पेपर लिहिताना आपल्याला काही ठराविक मुद्दे आठवतच नाही. विस्मरण सुद्धा आपल्याला भगवंतांकडूनच होतं. कधी कधी आपण एखादा श्लोक आपल्याला येत असतो पण आठवतच नाही. तर हे सगळं आपल्याला जे स्मरण होतं आहे, काही आपण विसरतो आहे, सगळं ज्ञान आपल्याला भगवंता आपल्या जीवनात, आपल्या शरीरात उपस्थित असतात परमात्मा रूपात, त्याच्यामुळेच होत असतो. जसं आपण सकाळी उठतो आणि त्यावेळी उठल्यावर बाथरूम कुठच्या दिशेला आहे हे सुद्धा आपल्याला स्मरण आहे, ते भगवंतांमुळेच होत असतं. तर असे जे भगवंत आहेत ते आपल्या सगळ्या जीवांवर कृपा करण्यासाठी आपण धारण केलेल्या शरीराच्या हृदयामध्ये राहतात आणि भगवंत आहेत ते आपल्याला म्हणजे जीवाला कार्यान्वित करतात. कार्यान्वित करतात म्हणजे ऍक्टिव्हेट करतात. तर ऍक्टिव्हेट करणं म्हणजे काय, आता समजा मला पंखा लावायचा आहे तर मी काय करते, बटन दाबते. बटन दाबल्याबरोबर लाईट वाहते आणि त्यामुळे काय होतं, ते करंट आहे ते फॅनला मिळतं आणि तो फॅन फिरू लागतो. म्हणजेच फॅन काय आहे, क्रियान्वित होतो. जसं पंधरा पॉईंट पंधरा मध्ये भगवंत म्हणतात ना, अहम स्मृती ज्ञानम अपोहनम च, तर मीच ज्ञान देतो, मीच स्मरण देतो आणि मीच विस्मरण सुद्धा देतो. तर असे जे भगवंत आहेत ते आपल्या बरोबर सदैव जीवाबरोबर निवास करतात. श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात की भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जो माझ्या दिव्य रूपाची सेवा करतो त्याला सहजच या शब्दांचे अर्थ समजतात. कोणते कोणते शब्द? ब्रह्म, अध्यात्म, कर्म, भौतिक सृष्टी, देवता, यज्ञाचा अधिपती कोण आहे, हे सगळं तो जाणू शकतो. आणि मृत्यूसमयी भक्त भगवंतांना कसं जाणू शकतात, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जो भगवंतांची सेवा करतो तोच जाणू शकतो.
तर असा हा जो भक्त आहे तो जाणू शकतो की तो कोण आहे, एक जीव आहे आणि भगवंत हे अधियज्ञ आहेत. तर अधियज्ञ आहेत आणि भगवंत हृदयात माझ्या अ, अ, काय परमात्मा रूपात राहता राहत आहेत आणि भगवंतांमुळेच मला हे सगळं जीवन प्राप्त झालं आहे, हे शरीर प्राप्त झालेलं आहे. तर मग मी काय केलं पाहिजे? मी भगवंतांची सेवा करायला हवी. भगवंतांना सोडून मी आलो आहे, त्या भगवंतांची पुन्हा मला संबंध स्थापित करायचा आहे. तर असा भक्त आहे तो भगवंतांना प्रार्थना करतो, हे भगवंता, मी तुमचा जो हरे कृष्ण महामंत्राचा जप करतो तो मी आणखीन श्रद्धेने करू देत, अशी तो प्रार्थना करतो. तर जसं जीव गोस्वामी सांगतात की भगवंतांच्या कृपेनेच आपल्याला सगळं हे जे दिव्य ज्ञान आहे ते प्राप्त होतं आणि मग हा जो भक्त आहे तो भगवंतांची भक्तिमय सेवा करतो, त्यामुळेच त्या भक्ताला भगवंतांचा साक्षात्कार होतो. <clears throat> तर असा हा जो भक्त आहे तो भगवंतांची भक्ती करतो आणि जाणतो की मला भगवंतांना प्राप्त करायचं आहे. तर आपण श्रील बलदेव विद्याभूषण यांनी या चौथ्या श्लोकावर लिहिलेली गीताभूषण टीका आहे ती वाचून पूर्ण केली आहे. आता आपली विराम द्यायची वेळ झाली आहे, आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्री प्रभुपाद की जय, हरि बोल. वांछा.